अखेर मराठी बांधवांच्या मागण्या मान्य झाल्या. काहींची अंमलबजावणी झाली तर काहींच्या अंमलबजावणीसाठी आता काही कालावधी आहे. प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात. तर यामध्ये मराठी बांधवांवर अनेक आरोप लावले गेले की आपल्या मुंबईत आले आणि आमची मुंबई घाण करून गेले, एवढे लोक मुंबईत आले, आमच्या मुंबईमध्ये ट्रॅफिक जॅम झाले, ह्या गोष्टी झाल्या, ह्या त्या सगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या. मात्र याची दुसरी बाजू काय? त्याच मराठी माणसांनी, आपल्याच मराठी माणसांनी तिथे स्वच्छता सुद्धा केली, त्याची दृश्य पहा. प्रसारमाध्यमांवर फार कमी तुम्ही ही दृश्य पाहिली असेल किंवा पाहिलीच नसेल, तीच दृश्य आज आपण पाहूया. नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत करते. आज हे मराठी माणसं जेव्हा आपल्याच हक्कासाठी, आपल्याच लढ्यासाठी मुंबईमध्ये आले, आणि मुंबई म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा विषय होता, महाराष्ट्राची राजधानी म्हणजे मुंबई. अहो, आपल्या देशाची आर्थिक राजधानी म्हणून मुंबई, याच मुंबईमध्ये जेव्हा ते आपल्या लढ्यासाठी आले तेव्हा ते लाखोंच्या संख्येने आले. आणि लाखोंच्या संख्येमध्ये इतिहास बघा, इतिहासामध्ये जेव्हा अशी आंदोलनं होतात तर या आंदोलनामध्ये लाखोंच्या संख्येमध्ये आलेले, मोठ्या प्रमाणात आलेली ही एक गोष्ट असावी. तर यावेळेस प्रमाणाच्या बाहेर अस्वच्छता झालेली नाहीये आणि आमच्या मुंबईत येऊन आमची मुंबई घाण केली अशा म्हणणाऱ्यांनी या आंदोलनाआधी आपल्याच मुंबईचा तुम्ही जर इंडेक्स पाहिला, एक IQ air स्विसचा air tracking index आहे 2023 फेब्रुवारीचा, त्यामध्ये सर्वात प्रदूषित शहरांमध्ये मुंबई ही क्रमवारी दुसऱ्या रँकवरती आहे. ही मुंबई आपली स्वच्छ होतीच कुठे, जी आपल्याच बांधवांनी येऊन खराब केली, घाण केली, अस्वच्छ केली आपण म्हणतोय. जी अस्वच्छता केली आहे त्यावर त्यांनी तिथे स्वच्छता मोहीम सुद्धा राबवली आहे. ज्या ताटांमध्ये, ज्या बॉटलांचा त्यांनी वापर केला आहे त्या बाटल्या सगळ्या त्यांनी कचरा कुंडीतच टाकल्यात आणि तिथली स्वच्छता सुद्धा त्यांनी स्वतःहून केलेली आहे. मग आपण कशासाठी म्हणतोय? जी lavish lifestyle, high class lifestyle आज प्रत्येक मुंबईकर जगतोय, आपली आर्थिक राजधानी आहे, हे सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंटसाठी सर्वात खालच्या स्तरावर ग्राउंड लेवलपासून जेव्हा काम सुरू होतं ते काम हेच सगळे कष्टकरी करतात. आपण जे अन्न खातो, जे उत्पादनाचं काम आहे ते सुद्धा हा कष्टकरी शेतकरी करतो आणि त्या गावात.
गावामध्ये जेव्हा हे राब राब राबतात तेव्हा कुठे जाऊन हा मुंबईकर आपली एक लॅविश आणि हाय क्लास लाईफस्टाईल जगतो. आपल्याच हक्कासाठी ते आता मुंबईत आले आणि आपण एक अतिथी म्हणून त्यांना सहकार्य म्हणूयात, सहकार्य करणं दूरची गोष्ट, आपण त्यांच्यावरच टिप्पण्या केल्या आणि म्हटला की हा गोंधळ, ह्या सगळे समाजकंटक मुंबईत आले. महाराष्ट्रातील साधा भोळा शेतकरी आज जेव्हा आपल्या हक्कासाठी, हक्काच्या लढ्यासाठी मुंबईत आला, आपण त्यांनाच नावं ठेवली. जेवढा तिखट आहे तितका जबाबदार सुद्धा हाच मराठी बांधव आहे. आज या मुंबईची दशा बघा, जिथे अमराठी माणसांची संख्या वाढत चालली आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये आपल्याला आपल्याच महाराष्ट्राची मराठी भाषा याचं संवर्धन करावं लागतंय. तिथे जेव्हा आपलेच बांधव आले तेव्हा आपण काय केलं? लोकशाहीमध्ये आपल्या हक्कांसाठी आज मराठे उभे राहिलेत, उद्या ओबीसी उभे राहतील किंवा नंतर दुसऱ्या कोणत्या जातीचे लोक उभे राहतील. हा लोकशाहीचा भाग राहिला. मात्र आपण एक माणूस म्हणून त्यांना सहकार्य केलं का? ती पण माणसंच होती. हा विचार का नाही केला?